हाय, आम्ही नेपाळला चाललो आहोत. कल्याणहून आम्ही सव्वा रात्री सव्वा एकची गाडी पकडली, कुशीनगर एक्सप्रेस. या गाडीने आम्ही नेपाळला जात आहोत. आता रात्र असल्यामुळे मी काही व्हिडिओ शूट करू शकले नाही.
नेपाळ दर्शन करत आहोत आम्ही.
हाय, गुड मॉर्निंग. आम्ही गोरखपूर स्टेशनवर उतरलो आहोत. ही बघा गाडी बाजूलाच उभी आहे आमची. आणि आता आम्ही अ, हॉटेलला निघालो आहोत. गोरखपूर स्टेशन बघा केवढं मोठं आहे. इथे रिक्षा वगैरे आहेत. बाजूलाच बघा आमचं हॉटेल आहे. इथे आम्ही आलो आहोत. इथे आम्ही नाश्ता वगैरे कर फ्रेश होऊन नाश्ता वगैरे करून गोरखपूरला जाणार आहोत. आता गोरखपूर मंदिरात आम्ही आलो आहोत. हे गोरखपूरचं मंदिर आहे. इथे राम लक्ष्मण सीता, अ, राधाकृष्ण यांचं सुद्धा मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे. आणि बघा इथे नंदी महाराज आहे. इथे गोरक्षनाथाचं मंदिर आहे. सुंदर मंदिर आहे ते. लोक बघा कसे फिरतायत इकडे तिकडे. पण आम्ही मंदिरात कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आम्ही व्हिडिओ शूट केला नाही. बाहेरून करतोय आम्ही व्हिडिओ शूट. लोकांची बघा कशी ये जा सुरू आहे. खूप सुंदर आहे इथली जा परिसर. खूप मोठा परिसर आहे इथे मंदिराचा. खूप लोक दर्शनासाठी येतात. इथे आल्यावर मन अगदी प्रसन्न होते. खूप जागा मोठी आहे मंदिराच्या परिसराची. आता आम्ही सोनाली बॉर्डरला पोहोचलो आहोत. संध्याकाळ झाली आहे. आमचं वोटर कार्ड आणि आधार कार्ड इथे चेक केलं गेलं. हे बघा बस आमची उभीच आहे. बसमध्ये आम्ही सर्वजण बसलेलो आहोत. बाजूलाच आमचं हॉट हॉटेल देखील आहे, पण आम्ही अजून बसमध्येच आहोत, उतरलो नाही खाली. हे बघा आमचा ग्रुप बघा बसमधला, नेपाळला जाण्याचा ग्रुप आहे आमचा हा. सर्व वीस बावीस लोक आहेत आम्ही. सगळे हाय करतात. संध्याकाळी साडेसात पावणे आठ झाले असतील त्यावेळेस मी आम्ही इथे आहोत नेपाळी नेपाळी सोनाली बॉर्डरला.
सगळं. आणि आम्ही बाजूला हॉटेल होतं, तिथे आम्ही स्टे केला एक रात्रभर. हॉटेल बघा कसं आहे. आता आम्ही आता आम्ही हॉटेल विबिस्टा इथे पोहोचलो आहोत. दुपार झाली होती. हे हॉटेल आम्हाला दिलं गेलं. इथे बघा हॉटेल किती सुंदर आहे. चितवनला आलो आम्ही. हॉटेल खूप सुंदर आहे. येथील वॉशरूम देखील सुंदर आहे बघा, स्वच्छ आहे अगदी. आता आम्ही चितवनला जंगल सफर जंगल सफारीला निघालो आहोत. आमच्या आधीचा ग्रुप एका गाडी पुढे गेला आणि आम्ही दुसऱ्या गाडीत आहोत. जंगली जंगल सफारीसाठी आता आम्ही पुढे निघालो आहोत. बघा इथे आम्हाला प्रथम नदी दिसली. नदीच्या बाजूला बघा मगर आहे, मगरसुद्धा दिसली आम्हाला. आता आम्ही असंच पुढे गाडीमध्ये पुढे असं निघालो आहोत. रस्ता खूप खराब आहे. जंगल जंगलचा रस्ता खूप खराब आहे. इथे आमचा कॅमेरा बरोबर हे होत नाहीये, शूट होत नाहीये. बघा इथे हलतोय कॅमेरा रस्ता खराब असल्यामुळे. आमचा एक ग्र आमचा एक ग्रुप पुढे गेलेला आहे पहिल्या गाडीने आणि आम्ही ह्या दुसऱ्या गाडीत बसलो आहोत. ज जंगलातला सगळा रस्ता हा खराबच आहे. आता जंगलाच्या मध्यभागी आम्ही गेलो आहोत. इथे बघा पुढे नदी अजून संपलेली नाहीये, नदी दिसतेच आपल्याला. असंच पुढे जाता जाता आम्ही आमचे सगळे लक्ष प्राण्यांकडे होते, परंतु एकही प्राणी अजून आम्हाला दिसला नाही, फक्त मगर दिसली. जंगल खूप धन घनदाट आहे. इथून गाडी चालली आहे बघा. खूप घनदाट जंगल आहे, झाडी खूप आहे इथे.
हे बघा इथे आता जरा गाडीचा स्पीड आम्ही कमी केला आहे, कोणतं जनावर दिसतं किंवा प्राणी दिसतो की बघण्यासाठी, पण इथे अजूनपर्यंत काही दिसले नाही. आता बघा इथे जरा गाडीचा स्पीड कमी केला, एकदम थांबवली जवळ गाडी जवळजवळ. इथे बघा एक हरिण दिसले, बघा एक हरिण आले आणि दुसरे पण आले तिथे बघा. गाडीचा स्पीड कमीच आहे एकदम. इथे आम्ही हरिण बघितले आता आणि मग पुढे जाऊ लागलो. बघा दुसरं एक हरिण आलं. आता बघा इथे बघा ह्या झाडीमध्ये बघा मोर आहे, तो मोर पण दिसला आम्हाला. आता बघा अजून एक हरिण दिसले इथे. ते बघा तिथे एक हरिण आहे, ते सुद्धा दिसले आम्हाला. ते हरिण बघा कसे पळते आणि ते बघा थांबून बघते, ते हरिण देखील गाडीकडे थांबून बघते. पण अजूनपर्यंत हत्ती, गेंडा, वाघ हे प्राणी आम्हाला दिसलेच नाहीत अजूनपर्यंत. मोर, मगर आणि हरिण एवढेच प्राणी आम्हाला आत्तापर्यंत दिसले. बघा आता अजून जवळून बघा. बघा आता गाडीचा स्पीड वाढवला आहे, गाडी पुढे चालली. खूप झा घनदाट जंगल आहे इथे. कॅमेरा आमचा हलतोय त्यामुळे व्हिडिओ बरोबर येत नाहीये, त्यामुळे क्षमस्व. आता आम्ही परत निघालो बाहेर येण्यासाठी. हे बघा कुठेच आम्हाला दिसलं नाही, सगळा जंगलातला रस्ता खराब असल्यामुळे कॅमेरा हलतोय खूप. बघा ही नदी बघा परत दिसली आपल्याला. इथे गाडी आम्ही थांबवली. इथे थोडी केळीची झाडी होती, केळीची झाडी आहेत बघा इथे. इथे सर्व सर्वजण खाली उतरले आणि फोटो काढले.